मम्मी, हे बघ, मी नेल आर्ट करून आली. हा, काय करून आली? नेल आर्ट? बघू. अगं, कसलं ते नेल आर्ट का फेल आर्ट का काय? काय लावलं ते नकाला? ढीगभर ती नख पॉलिश आणि वरती खडं फुलं काय चिटकवलं ती? हा, आणि काय बाय म्हणायची थेर? अगं, कसं शोभते का काय बघ तरी जरा. अगं, त्या गल्लीतल्या कुत्र्याची बी नका एवढी मोठी नाहीत की. काय ग चाबरे, शाळा शिकाय जाते का नकं वाढवाय जाते? तुम्हाला शाळेत शिकवलं नाही काय ग? आ, नकात घाण जाते, नकं वाढवू नये, नकं रोज कापावी. काय पोरगी का काय? बरं, किती रुपये उडवून आली त्या नकाच्या रंग रांगोटीवर? काय ते नेल आर्ट का फेल आर्टवर? 2000? अगं, समोरच्या भिंतीचं टोपरं पडायला 2 वर्ष झालं. त्या 2000 रुपयेमध्ये समोरच्या भिंतीला रंग लावून झाला असता. कार्टे, नक्काला रंग लावून आल्या. अशाने आमचं दिवाळ दिवाळ काढशील ग बाई. आणि मग पुरी बघा पुरी. काय म्हणलीस? साक्षीने नख वाढवल्यात, साक्षीने नख वाढवल्यात, साक्षीने नेल आर्ट केले म्हणून तू करणार? साक्षी म्हशीचं शेण खाते उद्याच्याला, खाशील तू? आले मोठी, साक्षीने केले म्हणून मी केली. जा मग साक्षीच्या घरी राजा जा. बरं, ते ना कार्टे, कितीला करून आलीस ते नेल आर्ट का फेल आर्ट? 2000. बरं, मी काय म्हणते, जरा मला पण करून येऊया काय? आ हा, आत्ता रागवत होते खरं. मग मला पण करायचं असलं तर पैसे तू का काळजी करायला चुचुंदरे? पैसे काय तू देणार आहेस? मी घेतले तुझ्या पप्पाच्या खिशातनं. हां, तेव्हा पप्पा बाहेर जातील ना, तेव्हा करूया. हां.